हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. आम्ही दादांचे जे स्कूल, लहानपणीचं स्कूल जे आहे त्याच्यामध्ये गेलेलो होतो ना, खूप साऱ्या जणींना प्राऊड फील झालं. बऱ्याच जणींनी म्हणजे हे पण केलं, कौतुक पण केलं, बऱ्याच जणींनी एन्जॉय पण केला, कारण छोट्या छोट्या मुलांचे डान्स वगैरे होते. तर त्या सगळ्यासाठी मनापासून तुमचे आभारी आहे. माझ्या दिवसाची सुरुवात जी असते ती बरोबर सकाळी 5ला होतेच होते. कधीतरी एखादा असा योग येत असेल की ज्याच्यामध्ये नाही होत, पण रेग्युलर होते. पण आतल्या आतच आपलं काम करत राहायचं. मग आतल्या आत पहिला माझं जे काम येतं ना ते म्हणजे toilet cleaning, bathroom, wash basin आणि आरशे जे काय असतील रोजच्या रोज मी त्याच्यावर कपडा का मारते सांगते. आपल्याकडे ना बोरचं पाणी आहे, म्हणजे नदीचं पण आहे आणि बोरचं पण आहे. ह्या पाण्यामुळे काय होतं ना की ते आरशे लगेच खारे होऊन जातात, कारण ते शिंतोडे उडलेले असतात. आता हे बाहेरचं बेसिन आहे ना, इथं पण हात वगैरे धुतल्यानंतर मुलं तशीच ही करतात कधी कधी, आणि आत बाथरूममध्ये सांगायला नको. आरसे बसवल्यानंतर एक मात्र लई डोक्याला ताप असतो की ज्यांच्या घरी खारं पाणी आहे ना त्यांच्या आरसे कितीही क्लीन करा त्याची वाट लागते. म्हणजे मी आज आरसा क्लीन केलेला दुसऱ्या दिवशी बघायला गेलं तर बिघडलेला असतो. आणि आपल्या घरात कोण दिसत आहे तर आपला पॅन्थर. जसं तुम्हाला म्हणलं की दादांची इच्छा आहे की आता 7 पिल्लांमधला पॅन्थर जो आहे तो त्यांची इच्छा आहे की ठेवायचाच. मग ज्यावेळेला परवा डॉक्टर आले ना त्यांनी सांगितलं की तुम्ही पॅन्थरला जर ठेवणार असाल तर त्या डॉगींबरोबर ठेवू नका, कारण का वळण त्याचं बिघडणार. ह्याला आत्तापासूनच वळण लागणं गरजेचं आहे आणि वळण जर ठेवायचं असेल तर ह्याला सेपरेट ठेवा, म्हणून मग त्याला सेपरेट ठेवण्यात आलेलं आहे. माझ्या सकाळच्या रेग्युलर रुटीनमध्ये गरम पाणी आणि गरम पाण्यामध्ये प्लेन पाणी शक्यतो कमी प्रमाणात घेत असते आणि त्याच्यामध्ये आपली देशी घरी बनवलेली जी हळद असते ना ते टाकते. मला प्रमोशनसाठी एक पावडर आलेली, ती पण पावडर मी आधीमध्ये घेत असते. आपला जो कडुलिंब आहे ना त्याची जी पावडर आहे ती पण पावडर खूप बेस्ट असते. मी प्रमोशन केलं होतं तेव्हा त्याची लिंक वगैरे दिलेली होती. ती पावडर तुम्ही चेहऱ्यासाठी पण वापरू शकता, केसांसाठी पण वापरू शकता, सोबत खाण्यासाठी पण वापरू शकता. म्हणजे काय आहे की आपल्याला रेग्युलर पाला आणायचा, हे करायचं, ते करायचं. आणि लिंबाचं एक असं आहे कडुलिंबाचं की ते योग्य प्रमाणातच आपल्या शरीरात गेलं पाहिजे, अन्यथा ते जास्त प्रमाणात जर गेलं तर आपल्या पेशीसुद्धा म्हणजे पांढऱ्या पेशी ज्या आहेत ना ते कमी करतं. पण ते आधीमध्ये जर तुम्ही घेतलं तर तेवढंच ते आपल्याला चांगलं आहे. शरीरामध्ये जे काही आपले आजार असतात ना ते कमी व्हायला मदत होते. ज्या नको असलेल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या कमी होतात. आता त्याचा तो व्हिडिओ मी दिलेला आहे, कोणाला जर खरंच हवी असेल तर सांगा, मी लिंक शोधून तुम्हाला जरूर देईन. त्यामुळे मी काय करते ना की आठवड्यातून फक्त 3 वेळा ती पावडर आणि बाकी मग हळद वगैरे ह्या अशा गोष्टी घेत असते. आता रेग्युलर रुटीनप्रमाणे मी आलेले आहे बाहेर आपल्या अंगणामध्ये, कारण आतली ती क्लिनिंग झाली की मग सुरुवात होते माझं अंगण क्लीन करण्यासाठी.
इथे कसं माझं 2 ते 3 दिवसातून मी एकदा धुवून काढते आणि बाकी रेग्युलर जो आहे तो झाडू मारते. कारण कसं आहे, झाडं आहेत, थोडंसं पाणी शिंपडावं लागतं, फवारावं लागतं आणि प्रत्येक वेळेला आपण बॉटलचा वापर नाही करू शकत. जिथं अवेलेबल आहे बाबा मी पाईपनं पाणी मारू शकते तिथं मी करते. सोबत अंगणामध्ये सुद्धा थोडंसं पाणी मारून घेते, कारण का सध्या आता उन्हाळा जो आहे तो सुरू झालेला आहे, म्हणजे आता झाल्यातच जमा आहे. बघा आता होळी जी आहे ना, त्या होळीपासून एवढा कडक उन्हाळा चालू होतो. आणि हो, उद्या होळी आहे, तर होळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्येच भरभरून अशा शुभेच्छा. जेव्हा माझी खालची जी क्लिनिंग आहे महत्त्वाची, जसं बाथरूम असू दे, अंगण असू दे, ही क्लिनिंग झाल्यानंतर मी डायरेक्टली जाते वरती टेरेसला. कारण का आंघोळीच्या आधी तिथली जी क्लिनिंग आहे ती जर मी केली, म्हणजे पिल्यांची शी शू वगैरे, आणि इथं मी एकटी करत नाही आहे, तुमचे दादा तर मदतीला असतात किंवा सुट्टीच्या दिवशी मुलं तरी असतात, किट्टो सोडून असतात बरं का, किट्टोला सहन होत नाही त्यामुळे आम्ही तिला जास्त घेत नाही याच्यामध्ये, उगाच ते मनामध्ये नको. पण आर्यन, मी आणि तुमचे दादा आम्ही तिघं मात्र करत असतो. थोड्या वेळाने तुमचे दादा पण आलेले होते मला मदत करायला. आता सकाळची स्कूल सुरू आहे मुलांची, त्यामुळे ते लवकर जातात. या ह्याच्यात मी काय केलेलं होतं की त्यांना जेव्हा कधी असेल त्यांना विचारते आदल्या दिवशी की बाबा खाऊन जाणार न जाणार, कधी उपीट असू दे, शिरा असू दे, पोहे असू दे, असं करून देते. आणि कधी कधी असं असतं ना मुलांचं की फळं ठेवलेले असतात, फळं आणि दूध त्यांचं ती घेतात आणि जातात. आज मी तेच केलं की फळं आणि दूध जे होतं ते त्यांना घ्यायला सांगितलं आणि मग मी आलेले होते वरती, कारण ते एक बरं आहे. सध्या म्हणजे जो 8:30चा डबा होता ना तो थोडासा माझा पुढं गेल्यामुळं मला इकडचा टाईम जो आहे तो मॅनेज झालेला आहे. नाहीतर कसं होतं की मुलं 8पर्यंत ते त्यांचा डबा नाश्ता तयार पाहिजे असायचा, मग इकडं जर आले तर मला वेळ होणार होता. पण आता कसं 12ला येऊन जातात, त्यामुळं मग सकाळी हलकं-फुलकं खाल्लं तरी टेन्शन नाही. आता आम्ही पार्टिशन काय केलेलं आहे बघा, मोठे मोठे जे बॅरल आहेत आपले ते 2 बॅरल ठेवले, सोबत मोठ्या मोठ्या ज्या कुंड्या आहेत ना त्या कुंड्या ठेवल्या. पण ही जात एवढी हुशार म्हणतात ना कुत्र्यांची की त्या कुंड्यांवरनं उड्या मारून यायला लागली. म्हणून आम्ही काय केलं, एमटी कुंड्या ज्या होत्या ना आणलेल्या तुमच्या दादानं, त्या डब घातल्या आणि त्याच्यावरती त्या ठेवल्या. पुन्हा काय करायला लागली, त्या मधल्या फटी राहिलेल्या असतात ना त्या फटीतनं बाहेर पडायला लागली, कारण ते अजून छोटे आहेत. आम्ही काय आयडिया एवढी एवढी करून करून बसलो. शेवटी आम्ही काय केलं, चुलीसाठी जे जळण आणलेलं होतं ना त्याच्यामध्ये असे ठोकळे होते लाकडाचे चौकोनी चौकोनी, ते ठोकले. तर तुम्ही पाहिलं असेल मी आता ते ठोकळेसुद्धा उचललेले आहेत, ते ठोकळेसुद्धा बाहेरून ढकलतात. एवढी हुशार असतात, म्हणजे त्यांना कळतं की बाबा आपण कुणीकडनं कसा रस्ता काढणं गरजेचं आहे. असं बाहेरच्या साईडला जेव्हा आम्ही कधी खाणं पिणं देणं असेल ना तर इकडे अर्धा तास सोडतो, कारण का कोंडल्यागत होऊ नये, थोडंसं मोकळं व्हावं. त्यामुळे जेव्हा कधी आम्ही 3 टाईम जेवायला घालतो तर थोडंसं बोलतो बसतो, कारण का बंदिस्त लाईफ नको, त्यांचं लाईफ असं हिंडून फिरून जगण्याचं आहे. त्यामुळे मग मग थोडंसं बाहेर घेतो. तिथनं आले मग आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग मी बनवते ते डबा, कारण दादाला कसं 9 सव्वा नऊपर्यंत शक्यतो हलावं लागतं. आता काम भलेही जवळ आहे तरी पण एक म्हणतात ना उन्हाचं वातावरण असतं, त्यामुळे लवकर गेलेलं बरं.
आता झटपटीतमध्ये काय करायचं तर दुधी भोपळा. मला ही भाजी म्हटलं तर एकदम सोपी वाटते दुधी भोपळा, कारण याला ना जास्त काहीच तामझाम नाही. कुकरमधली ही जी भाजी आहे ना ही आपल्या घरात आवडीने खाल्ली जाते. सुकी भाजी मी बनवते त्याच्यापेक्षा म्हणजे ही जी भाजी आहे ना हिला आवडीने खाल्लं जातं. काही नाही, कांदा असू दे, टोमॅटो असू दे, थोडंसं शेंगदाणं, डाळ, हरभऱ्याची डाळ जर असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि आपला जो दुधी भोपळा आहे सालं काढून कट करून जर आपण म्हणजे एकदम कुकरला टाकून जर शिट्ट्या दिल्या तर तिसऱ्या चौथ्या शिटीला बंद करायचं, नंतर मॅशरनं मॅश करायचं. फोडणी द्यायची असेल तर वरून तुम्ही लसणाची, कढीपत्त्याची देऊ शकता. साधी सिंपल अशी भाजी जी आहे ती तयार होते. वाटाण्याचा रस्सा बनवत होते, कारण वाटाणा यावेळेला आणलेला बाजारातला तसाच होता. वाटाण्याचे हे बनवूया ते बनवूया ते झालंच नाही, म्हणून म्हटलं आज थोडंसं रस्सा आमटी करूया, कारण मी बनवणार होते भाकरी. आणि जेव्हा तुम्ही भाकरी बनवता तर एकदा ना वाटाण्याचा रस्सा आणि भाकरी बघा खाऊन, जे कुस्करून खातात ना, ज्याला आपण आपल्या भाषेत म्हणतो काला करून खातात, त्यांच्यासाठी बेस्ट. आजीला तसं खायला आवडतं. आणि शक्यतो आजीची चॉईस सुक्या भाजीपेक्षा पातळ भाजी, कारण गावाकडे तुम्हाला माहिती आहे भाजी आणि भाकरी, मग त्याच्यामध्ये ती आमटी जरी असली तर ती भाजीचं म्हणतात. दादाचा डबा जो आहे तो दिलेला आहे. शक्यतो आजीमुळं आम्हाला पण भाकरीची सवय लागलेली आहे, त्यामुळं आज वाटाण्याची आमटी आहे, सोबत भाजी आहे भोपळ्याची, थोडंसं काकडी दिले, एक भाकरी आणि भात दिलेला आहे. 2 दिवस बदाम वगैरे भिजत घालायचं माझं राहून गेलं, कारण 2 दिवस माझे थोडेसे धावपळीत बाहेरच गेलेले होते, त्यामुळं मला जमलंच नव्हतं. रात्री बाबा लेट व्हायचं वगैरे, तर मी थोडंसं कोरडे बदाम जे असतात ना ते आजीला दिले खायला. त्याच्यानंतर मग पहिला मशीन लावून घेतली आणि जेव्हा मशीन लागते ना पहिला, त्याच्यानंतर पहिला ही कामं असतात सगळी टोटली. आजचा हा व्हिडिओ देण्याचं कारण तेच होतं, हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की ताई स्टेप बाय स्टेप थोडंसं तू कसं काम करते, कारण कधी कधी असं होतं की ज्यांच्या घरी मेड वगैरे असते ना, हाऊस हेल्पर, त्या कधी कधी येत नाहीत, सुट्टी घेतात, त्यावेळेला मॅनेज करायला खूप अवघड जातं. तर माझ्या कामाची पद्धत ही आहे. बाकी डिटेल्समध्ये अगदी एक ना एक काम मी कशा प्रकारे काय करते हे मी म्हणजे भरपूर सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तसा पण एखाद्या वेळेस जर तेवढा फ्री वेळ असेल तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर. आणि एकदा जर क्लिनिंगला सुरुवात झाली तर त्याच्यामध्ये मी दुसरं इतर कुठलंही काम करत नाही. म्हणजे असं नाही की थोडा स्वयंपाक कर, थोडंसं बाकीचंच बघ, नाही. एकदा क्लिनिंग तर क्लिनिंगच, त्याला हात घातला, एकदा झाडायला सुरुवात झाली तर झाडायचंच काम करायचं, मग दुसरं काम इतर वेळेला बघायचं नाही. काय होतं ना की तुम्ही अर्धी अर्धी कामं करताना तर ते कामं पुन्हा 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 वाढली जातात. आणि ह्या व्हॅक्यूम क्लीनरची मला लिंक मागण्यात आलेली होती आणि मी दिलेली पण होती. आणि पुन्हा मला कमेंट येतील, हा जर व्हॅक्यूम क्लीनर जर मिळाला तर बिनधास्त तुम्ही घ्या, खूप बेस्ट आहे. जेव्हा कधी मी दाखवते तेव्हा मला भरपूर कमेंट असतात की आणि भरपूर जणांनी हा व्हॅक्यूम क्लीनर घेतलेला आहे, लाँग टाईम चालतो. आपल्या घरात वास्तुशांतीचं गिफ्ट होतं, दादाचे एक वर्कर होते, दादाच्या हाताखाली फॅब्रिकेशनचं काम शिकून गेलेले होते, त्यांनी पाठवलेला होता.
मला एवढा प्रचंड उपयोग झाला. आणि तो खरं सांगते, कोणाची वास्तुशांती असू दे, लग्न असू दे, एखाद्याला जर गिफ्ट द्यायचं असेल, उपयोगी जर दिलं ना, खरं सांगते त्याचं नाव कायम निघतं. म्हणजे त्याचा वापर जर होत असेल ना तर त्या देणाऱ्याची पण आठवण राहते. तसं माझं आहे. असं आता बाकीचे ब्रँड प्रमोशनचे व्हॅक्यूम जे आहे ते भरपूर येतात, पण हा ऑल इन वन आहे, म्हणजे कुठंही आपण वापरू शकतो. जेव्हा माझी क्लिनिंग होते मग मी भांड्याचं काम करते आणि मग त्याच्यानंतर फरशी वगैरे.
तर माझं आत्ता किचन आवरून झाले. पॅन्थर बघा, ती जी परशी आहे ना ती परशी सोडून तो आत येत नाहीये. किती छान आहे बघा ते. त्या परशी, ते काही परशी आहे ना त्याच्याबरोबर बाहेरच्या साईडलाच थांबतो. आता टायमिंग झालंय दुसऱ्या जेवणाचं, त्यामुळे तो येऊन बसलेला आहे. म्हणजे अशीही काही असतात. पहिल्यांदा काय केला त्याला कळत नव्हतं ना, तेव्हा पहिल्या दिवशी डायरेक्टली इथंपर्यंत आला. इथंपर्यंत आल्यानंतर ओरडल्यानंतर त्याला तेवढं समजलं की आपल्याला इथून आत यायचं नाही. देवघरापुढे तिकडं पण एक दिवशी गेलता, तिथं पण आम्ही ओरडलो, तर तिथं पण काही परशा सोडून तिकडं जात नाहीये. येतो बेडरूममध्ये, आम्ही वरती चाललो आमच्याबरोबर वरती येतो, म्हणजे जिथं कुठं जाईल तिथे येतो. पण मी जर किचनमध्ये, आता मगाच्यापासून मी किचनमध्ये आहे बघा, तर ते तिथं बसलं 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 बसलं, त्याच्यानंतर पुन्हा मग सोफ्यापाशी बसला, तिथं थोडा वेळ झोपला. प्राण्यांना खूप बुद्धी असते म्हणायला हरकत नाही. पॅन्थर काय पाहिजे यार बाबूला? अजून अर्धा तास आहे वेळ त्यांच्या जेवणाचा, म्हणून मी कारण टाइम टू टाइम ठेवले. टाइम टू टाइम ठेवले कसं, मग जेवलं की त्यांना शिला न्यावं लागतं. काय माहीत कुत्र्यांचं काय वैशिष्ट्य आहे की जेवण केलं की पहिला शिला न्यायला पाहिजे. त्यामुळं मग माझं पण टायमिंग त्यावरून मॅच व्हायला पाहिजे त्या हिशोबानं. पॅन्थरला भूक लागली, भूक लागली.
खालचा जेवढा एरिया आहे एवढं सगळं काम फरशी वगैरे होईपर्यंत मला टायमिंग जे होतं ते जवळजवळ 11:30 ते 12 वाजतात. वरचं काम वेगळं असतं.
त्याचं कसं करायचं सांगा मावशानो, ह्या पोरीचं साडी आली आहे बघा मला प्रमोशनसाठी.
काय करायचं कधी साडी द्यायची असते.
हे ना अजून पॅकिंग खोलते नाही तोपर्यंत सुरू झालं. वाव, मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे.
खरंच छान आहे. तुझी ती लाल साडी होती त्याला मी काय बोललेलं नव्हतो.
बर.
स्वतः नेसलीस का नाही का तुझ्या मम्मीला दिलीस?
बर.
बरोबर.
हा.
ही साडी मी देत नसते. काय पण.
एवढी काय खास आहे तुला आवडली?
अगं याचं कापड आणि डिझाईन पण कलर पण कसला मस्त आहे. आणि अशी नीट चापून चोपून बसणाऱ्यातली आहे ग.
म्हणजे
आणि कापड हो लय मऊ आहे आणि हलकं आहे, असं हलकी फुलकी साडी आहे ग.
हा, मऊ आहे का?
आवडली पण तरी पण देत नाही. मला माझ्यासाठी पाठवण्यात आलेली आहे ती.
ती मी मावशीला बोलतो माझं.
मग मी तू प्रमोशन कर, मग मी करत नाही.
माझ्यावर नुसतं घालायचं आणि ते पाठीमागचं तूच बोलायचं. कसली मस्त आहे बघ ती साडी.
तिला कपड्यात एवढी आवडल्या ना किट्टोला.
खरंच कापड लय मस्त आहे.
कापड एकदम स्मूथ आहे ताईने, एकदम स्मूथ. म्हणजे मला पण असं अजब वाटलंय कापड असं एवढं मऊसूत.
घातली की काढू वाटणार नाही.
आणि हे बघा, असं दाबल्यानंतर ना एकदम असं चोळगटत नाही का? थांब ना.
हा, हात लावायचं नाही साडीला.
असं काही प्रकार.
छान वाटते, फोटोशूट साठी मस्त आहे. हे माझे एक पण फोटो काढत नाहीत कोण.
खोलून दाखव जरा तिकडं होऊन साडी.
उलटी दाखवायला लागली.
नाही, बरोबर आहे. किट्टूला पण आता मऊ कपडा क्वालिटी कळते का काय?
घरात कुणाच्या जन्माला आलोय माझ्या पप्पांना कळते.
हां.
त्यांचं कोण घेऊन आलो, मम्मीला कळत नाही म्हणून काय झालं.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज कसं आहे. हा ब्लाऊज आहे. पण तुला कोण द्यायला लागली साडी? तू काय बोलायला लागली आज?
तुला कोण विचारायला लागले? तुला कोण विचारायला लागले की तुला कोण मागायला लागले की ही साडी मला दे म्हणून?
मग?
मी तुला सांगायला लागलोय.
म्हणजे मला मिळणार नाही?
ही साडी माझी आहे. हा, आपल्याला कोणी विचारतच नाहीये, आपल्याला सांगण्यात येत आहे हा की ही साडी आमची आहे.
हा. हा.
मी ती मावशीला सांगतो माझं मी. तुझ्या बहिणीला लई साडी झाली आहेत मावश्या.
हा.
जरा तुझ्या भाचीला पण एक साडी दे.
हा.
ही साडी त्या ह्याच्याने घेतलेली. मस्त आहे खरं, डिझाईन पण आवडली मला.
या पोरगीला कुठं तरी पहिल्यांदा साडी आवडली म्हणायची एखादी.
खरंच लय आवडली, अशी मनात असेल अशी आवडली मला.
मग तुला जेव्हा वाटतंय तेव्हा तू नेस, पण शिक्का आमच्या नावावर असणार. लेकीचं काय ना आपलं काय घेणं, काय ते म्हणतात घालणं कधी तर वर्षात एकदा. नुसतं माझं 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 माझं. ते ड्रेस आणला त्याच्यावर डोळा, साड्यांवर ते डोळा. आत्ता अशी अवस्था आहे.
खरं मी ड्रेस कुठले घेतलेत काय जुनं घेतलेत
लग्न झाल्यानंतर पुढं काय अवस्था असेल सगळ्या गोष्टीची.
म्हणजे
मला वाटतं लग्न झाल्यानंतर तुझं ना तू काहीच ठेवणार नाही माझं. आता सध्या सुद्धा तुझं तुला सगळं घेऊन देऊन आणि तुला मम्मी मला साडी दे, मम्मी मला ड्रेस दे.
चॉईसेस वर डिपेंड असत.
चॉईसेस तू असलं तुला
आता मी काय असं बाहेर जाऊन घेत नाही.
झगामगा आवडत नाही. नाही, सॉफ्ट पाहिजे एकदम हलकं फुलकं असं. एम्ब्रॉयडरी नको म्हणते, खडे नको म्हणते. ते हल्लीचे ते एक हेच आहे ग, चॉईसच आहे चिव.
अरे ते कलर वगैरे ते असं नाही की ट्रेंड आहे म्हणून असं नाहीये.
हा.
आत्ताची जी जनरेशन म्हणलीस का नाही, ती त्याच कलरनुसार जाते.
हा.
कारण की मला पण आधी माहित नव्हती की इंग्लिश कलरची ट्रेंड होती.
हम्म.
कारण काय माहिती मनाला असं डोळ्यांना बघितलं की नाही इंग्लिश कलर छान वाटतात.
हम्म.
हे बघ माझी साडी.
ये बघ बाई, साडी आली नाही तोवर झालं का ढापाढापी.
तिला पाहिजे, छान दिसतंय का तुला?
हा. हा.
तू मग आम्ही काय तुझ्याच बाजून असते कायम.
हाताचा ना. मग.
काप बाई तेवढा ब्लाऊज काप.
हिच्या मापाने शिवायचं असेल तर शिव. साडी काही हिला मिळणार नाही.
<laughs>
मला बसतायचं नाही का हाताच्या तडा टाचायचा.
सगळं नेऊन टाचायचं आणि उसवत मी बसायचं 2-2 तास.
तुला कोण द्यायला लागले साडी? ब्लाऊज हिच्याच मापाचा शिव, ह्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज ढीग मिळतील मला, मी करून करून देतो. गोल्डन. मग काय, गोल्डन आहे तिचा, ब्लॅक वाला आहे, ब्ल्यू आहे.
हा.
हं.
मला मॅचिंग करायला काय झालं, मीच मॅचिंग करून देत असतो.
आता पण तो कधी आता नेसणार आहे साडी? आता दहावीत तर काय फंक्शन नाही आहेत.
कोण म्हणलं? या स्कूलमध्ये आहे.
आहेत म्हणजे ते आता आणि हे असले फंक्शन आहेत का सगळे?
होय.
अगं कुठली साडी आलेली ठेवूया ना. कश आता असं मी म्हणते लग्न झालं काय असेल माझं.
पाहिजे की नाही आता तिला नाही का?
काप काप कट कर चला.
मम्मीला एक पण ठेवायचं नाही.
साडी पाहिजे ना, कट करू लाग चल मामीला. जा वय जा चोंबडे.
असं ना तसं मलाच घेणार होती.
नाही तिची बाजू किती ना, जा.
चल आपण कट करूया, चल.
आता आलंय बघा कात्री घेऊन. म्हणजे किती दिवसात ना आली ती? 3 दिवसात नाही कात्री घेऊन आली आई.
आई मम्मी चंक भरून घेतला.
तेच की आता आल्या तर कट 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 कर पटपट पटपट.
तर ही साडी जी आहे ती बघा तक्षशिला पैठणी म्हणून आहे, बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम येतं आणि सध्या ह्याचा ट्रेंड भरपूर आहे. कोण किती कोण किती का पाहिजे तेवढी किंमत लावून विकत आहेत. पण मी तुम्हाला हिची प्राईस सांगू, ज्या ताईंचं प्रमोशन करत आहे ती 850 फ्री शिपिंग, शिपिंगसाठी सुद्धा कुठलेही पैसे नाही आहेत आणि एकदम बेस्ट आहे. मी इथं नंबर देते, प्रमोशन तर करणारच आहे मी, पण जेव्हा साडी नेसून प्रॉपर ब्लाऊज वगैरे तयार झाल्यावर पण दाखवेन. पण अशी जरी कोणाला आवडली तर तिला कॉन्टॅक्ट करा आणि 850मध्ये तुम्ही ही साडी घरपोच मिळवू शकता. असो मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.